आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी प्रत्यक्ष भोपळा तुमच्या भेटीला पाठवलेला आहे. या भोपळ्याविषयी असणाऱ्या दंतकथा काही गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. त्यातलीच एक गोष्ट आहे आपल्या आजीची, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. आता आपण फक्त ह्या घाऱ्यासाठी या भोपळ्याला आपण घेऊन जाऊया. ओके, पुढील रेसिपी पुढील भागामध्ये. अशा प्रकारे हा भोपळा आपण फोडून घेतलेला आहे. या भोपळ्याच्या पा संदर्भात काही दंतकथा असतील की तो प्रथम फोडायचा आणि नंतर मग त्याची विल्हेवाट लावताना मग ते चिरला तरी चालतो. आता आपण प्रत्यक्ष ह्याला चिरून घेऊया, खिसून घेऊया आणि पुढील भाग पुढील ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जाईल. भोपळा फोडल्यानंतर आपण सुरीच्या धारदार शस्त्राच्या हाती साहाय्यानं आपण अशा प्रकारे आपल्या हातात बसतील या हिशोबानं ह्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि नंतर आपण ह्या खिसणीवर ही जो काय तुम्हाला जो अनावश्यक भाग दिसतो केसरी रंगाचा किंवा पिवळा, तो आपणाला थोडा बाजूला काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे जे मोठे तुकडे आहेत याचे देखील आपण या पद्धतीनं हे तुकडे करून घेणार आहोत. आणि ह्या भोपळ्यातील बिया पुढील वर्षीच्या सीझनसाठी आपण जपून ठेवणार आहोत, राखेत घालून वगैरे. त्यासाठी घेतलेले हे आपण शस्त्र चाकू. अशा प्रकारे स्वच्छ केलेली ह्या फोडी नंतर आपण खिसणार आहोत. त्यासाठी आपण खिसणीचं साहित्य देखील घेतलेलं आहे. ह्या भांड्यामध्ये भोपळ्यातून अनावश्यक भाग जो आहे हा तो आपण बाजूला काढणार आहोत. ते आहे पसरट भांडं, याला परात म्हणतात, आणि ही खिसणी ह्याच्यावर आपण ह्या फोडी खिसून घेणार आहोत. कोणतंही काम करताना काळजीपूर्वक करायचं आहे. ह्या खिसणीनं जर का जखम झाली तर सगळं उलटं होतं, ह्याची लक्षात घ्या, आणि त्रासदायक होतं. ठीक आहे, उर्वरित भाग आपण नंतर पाहू. अशा प्रकारे आपण भोपळ्याचे केलेले तुकडे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि यानंतर आपण खिसणीवर खिसून घेणार आहोत. आणि त्याची पुढची प्रक्रिया भरपूर आहे. दोघंच कामी करणार आणि दहा जण खाणार आणि सा ऑफिसमधली लोकं म्हणणार, वा वा जाधव साहेब छान छान, अजून घेऊन या. ठीक आहे, अशा प्रकारे आपण स्वच्छ केलेला आहे. हा टाकाऊ भाग जो खिसणीच्या ह्याच्यामध्ये अडकला जातो, खिसायला अडथळा करतो, तो बाजूला काढलेला आहे. ह्या बिया आहेत आणि ही जी एक फोड आहे, खास तुम्हाला हे भाग कसा काढला जातो अनावश्यक भाग, त्यासाठी प्रात्यक्षिकासाठी ठेवलेला आहे. थोड्याच वेळात मी तुम्हाला दोन्ही प्रात्यक्षिक दाखवतो, फोड कशी खिसली जाते आणि फोडीची ही घाण कशी काढली जाते, अनावश्यक भाग आपण पाहूया.
अशा प्रकारे आपण ही फोड घेतलेली आहे. शं त्रिकोणी भागाच्या टोकाकडून आपण हे साल आपण अशी काढायला सुरुवात करणार आहेत. हळूवार आबदार आपलं कौशल्य आहे. हा टाकाऊ भाग बाहेर बाजूला काढण्यासाठी हळूवार आणि व्यवस्थित कुठलीही प्रकारची जखम होता कामा नये अशा प्रकारे हा टाकाऊ भाग आपण काढून या भांड्यामध्ये आपण टाकलेला आहे. संपूर्ण टाकाऊ भाग एका भांड्यामध्ये आपण हे केलेलं आहे. पहा, अशा प्रकारे आपण स्वच्छ केलेले आहे. कामकाज झाल्यानंतरचा हा अनावश्यक भाग ही साहित्य आपण बाजूला ठेवणार आहोत. हे पहा, ह्या बिया देखील आपण बाजूला ठेवणार आहोत. कुठल्याही प्रकारची अडचण आपण घेणार नाही. आता त्यानंतरचा आता महत्त्वाचा भाग सुरू, तसे भरपूर महत्त्वाचे भाग आहे, ते तयार होस तर सगळं भागच आहे, तेव्हा समजून घ्या तुम्ही. तर आपण ही परात आणि ही खिसणी घेतलेली आहे. अशा प्रकारे काळजीपूर्वक खिसून घ्यायचं आहे बघा. या अशा प्रकारे आपलं खिसणीचं काम करायचं आहे. हे काम लय डेंजर, जर का तुमचं बोट बीट जर का गेलं तर ह्याला टाकं बिकं काय बसत नाहीत हो. यासाठी अशा प्रकारे हे खिसायचं कामकाज आपलं सुरू आहे. पहा, आता एका हातात परत धरायची, एका हाताने खिसून दाखवायची, म्हणजे थोडेफार ट्रॅजेडी म्हणजे होणारच आहे. करणार दोघं खाणार दहा जण, हे असंच आहे या जगाची रीत. सांगायचं म्हणजे माझ्या थोरल्या नातवानं वर्ल्ड गिनीज बुक स्केटिंगमध्ये त्यानं त्यांच्या नियमानुसार सगळा भाग पूर्ण केलेला आहे. त्याला मेडलही मिळालेला आहे, त्याला सर्टिफिकेटही मिळालेलं आहे. उद्या त्याचा नऊ तारखेला, नऊ नोव्हेंबरला वाढदिवस आहे. त्या वाढदिवसासाठी त्याची आजी त्या भोपळ्याच्या घाऱ्या घेऊन जाणार आहे. तेव्हा आजोबा देखील कामाला लागलेले आहेत. अशा प्रकारे हे खीस आपण या भांड्यामध्ये, या परातीमध्ये काढून घेणार आहोत. उर्वरित भाग नंतरच्या भागात. अशा प्रकारे गेले चार तास घासाघाशीच्या अथक प्रयत्नानंतर या असा भोपळ्याच्या आतील गऱ्याचा खीस आपण काढून घेतलेला आहे खिसून. आणि जो काय उर्वरित भाग आहे, जो जाड कठीण भाग आहे, तो असा बाजूला काढलेला आहे. अशा प्रकारे आपली अजून पूर्वतयारी आपली सुरू आहे. अजून खायची आणि करायची तयारी अजून पु पुढंच आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय गुळ लागतो काय हो? अहो, घारी कशाला म्हणतात? जी गोड घारी आपण करतोय, तिखट घारी नाही. म्हणून या एका भोपळ्यासाठी जवळजवळ दीड ते दोन किलो गूळ आपल्याला लागणार आहे. आता तो वरवंट्यानं आपण फोडून घेणार आहोत, खिसून घातला तरी चालतो. तर अशा प्रकारे या पूर्वतयारीलाच साजातच रात्र उजडलेली असती त्या पद्धतीनं हे आहे. संत कबीरांनी म्हटलेलं आहे, दाणे दाणे पर खानेवाले का नाम, तसं ह्या आवडीच्या घारी घारी पर खानेवाले का नाम असं मी मा संबंध म्हणतो आणि माझं व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबवतो. अजून उर्वरित भाग भरपूर आहेत, आपण थोड्या वेळानं पाहूया. जवळजवळ एक दिवसाची ही रेसिपी आहे. ओके. बायकोचं ऐका आणि गाडीवर पैका या पद्धतीनं वरबंट्यानं हा गुळाची ढेप फोडल्यानंतर असा मला दिसायला आला. मला काय हे आवडलं नाही, म्हणून माझ्या नेहमीच्या शैलीमध्ये मी काय केली, माझी विळती जवळ केली आणि त्या विळतीवर हा गूळ खिसलेला आहे की जेणेकरून हे मिश्रण लवकर विरघळून जावावं. ओके, ही झाली भोपळ्याच्या घाऱ्याची पूर्वतयारी. अजून किचनमधली शिजरिंग आपल्याला पाहायचं आहे. आत्ता फक्त पंचवीस टक्के भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी आपण केलेली आहे. ओके, तुम्हाला have nice day. आता किचनमधली रेसिपी आपण पाहून घेऊया. जय महाराष्ट्र.